औसा किल्लारी येथील निळकंठेश्वर सहकारी साखर कारखाना सुरू झाल्याबद्दल केलेला नवस आमदार अभिमन्यू पवार यांनी पूर्ण केला आहे. तब्बल 3 किलोमीटर दंडवत प्रवास करत आमदारांनी निळकंठेश्वर मंदिरात दर्शन घेतले. त्यांच्या या नवसपूर्तीचा संपूर्ण परिसरात मोठ्या प्रमाणावर उत्साह आणि श्रद्धेने स्वागत करण्यात आले.
औसा किल्लारी येथे अनेक वर्षांपासून बंद पडलेला सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू व्हावा आणि गाळप हंगाम नियमित सुरू राहावा यासाठी श्रावणातील सोमवारी आमदार अभिमन्यू पवार यांनी मनोभावे नवस केला होता. कारखाना केवळ सुरूच झाला नाही, तर 20,000 मेट्रिक टन ऊस गाळपही पूर्ण झाल्याने आमदारांनी केलेला नवस शनिवारी पूर्ण केला. पहाटेपासून आमदार पवार यांनी कारखाना ते निळकंठेश्वर मंदिर असा सुमारे 3 किलोमीटरचा मार्ग दंडवत घालत पूर्ण केला. सोबत त्यांच्या पत्नी शोभा पवार, ॲडव्होकेट परीक्षित पवार, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा प्रवास केवळ धार्मिक नवसपूर्ती नव्हता, तर शेतकरी बांधवांप्रती कृतज्ञतेचे प्रतीक असल्याचे मत व्यक्त केले जात आहे. किल्लारी येथील सहकारी साखर कारखाना अनेक वर्षे बंद होता. मात्र आमदार अभिमन्यू पवार यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे या कारखान्याला नवे जीवन मिळाले आणि नव्याने सुरुवात करत निळकंठेश्वर सहकारी साखर कारखाना असे नाव देण्यात आले. साखर कारखाना सुरू करण्यासाठी प्रशासकीय, आर्थिक आणि तांत्रिक अशा अनेक अडचणींवर मात करण्यात आली. या प्रक्रियेत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तसेच सहकार विभागातील वरिष्ठ अधिकारी यांच्या महत्त्वपूर्ण सहकार्याची नोंद आहे. काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते गाळप हंगामाचा विधिवत शुभारंभ झाला. नवीन कारखाना सुरू झाल्यामुळे स्थानिक ऊस उत्पादकांना तात्काळ गाळप सुविधा उपलब्ध झाली. वाहतूक खर्चात बचत, रोजगार निर्मिती आणि स्थानिक अर्थकारणाला चालना मिळाली. किल्लारी तालुक्यासह दोन जिल्ह्यातील ऊस उत्पादकांसाठी ही घटना ऐतिहासिक ठरली असून आमदार पवारांचा दंडवत प्रवास हा त्यांच्या वचनपूर्तीचा भक्कम पुरावा मानला जात आहे.